उल्हास महाराज वसे तरार छो सात कवी गायक की दे. तो आज पारीबाई मदनसिंग जाधव येंदुरो नामेरो जागरण चालूच. तो आज नामदानचं सवारेरो अन्नदान व्याळोच.
हाव.
तो आप लगेच भजने सुरुवात करेल. बोलो शंकर भगवान की,
जय.
पार्वती माता की,
जय.
जगद्गुरु लोभिवंत महाराज की,
जय.
गुरुवर्य रूपचंद महाराज की.
जय.
हाक मारू भवानी आजो आजो.
अरे बोले बोले ज्ञान दे दो दे दो. हरि सोबत दे दोनिया.
हो हो, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
वा वा.
तो मातानं वंदन करेल.
हाव.
हाक मारू भवानी आजो आजो.
अरे बोले बोले ज्ञान दे दो दे दो.
हा
हरि सोबत दे दोनिया.
सारी जगेरी माता तुझी जननी,
वाह.
याडी तारे कन्याची हुये करुसी मुनी.
बोल बोल बोल.
हाक मारू भवानी आजो आजो.
अरे बोले बोले ज्ञान दे दो दे दो.
हा
हरि सोबत दे दोनिया.
तारे कना माता ज्ञानेरो भंडार,
बाबा.
ए आना सुचा मनाचे विचार, माता आता न काहीतरी के गो के गो.
बोल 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 बोल. हाक मारू भवानी आजो आजो. अरे बोले बोले ज्ञान दे दो दे दो. सरविकार सोबत दे दोनिया.
बुद्धी चालेली माता तारे शिवाई,
ए भले भले.
ए ज्ञाने रो प्रकाश पड देस तू गुण गैताणू आता तू रे जो रे जो.
अकबरू भवानी आजो आजो. अरे भोळे दर ज्ञान देतो देतो. सर्व सोबत रे दुनिया.
माता रे ऊपर
ए वा
ए तारे बिना के मन आधार तारे दासे न काई तरी के जो के जो.
वा भाई वा. अकबरू भवानी आजो आजो. अरे भोळे दादर ज्ञान देतो देतो. सर्व सोबत रे दुनिया.
तो मातारे सरणी आपण आन उभे वेरेचा तो माताना अर्जी करेरच.
हाव वा वा.
तो मातारे एक जको दोहा कबीरदास जी महाराज केंजा मिलोच.
हा
सरस्वती के भंडार में बड़ी अपरत की बात, ज्यों खर्चे त्यों बढ़े तो बिन खर्चे घट जाए.
वा वा. घट जाय. शाबास.
तो ज्ञानेरो भंडार व सरस्वती माता कंच करतानी वर अर्जी किती धावा किदे आप लगेच भजने सुरुवात करेलच.
हाव हा वा.
तो ई जे આપણે ना देह मुळोच एकदम जायवाळोच करतानी भजन काय कच पिंजरे रो तो तासे नरा छोड गो वडा गो.
हाव हा.
ए पिंजरे रो तो तासे नरा छोड गो वडा गो. पिंजरे रो तो तासे नरा छोड गो वडा गो. ए पिंजरे रो तो तासे नरा छोड गो वडा गो. हो पिंजरे रो तो तासे नरा छोड गो वडा गो. तो ये एकदम जीव આપણો जायवाळो छ, एकदम सेनच जाणू छ.
हाव जाणूच
उ याडी बी चली गई, आपणी बी एकदम जायच वाळ छा.
जावाचा.
करताणी काळू एक म्हणा एक नानक्याचो चिरपोट्या ए बोचका माहिती वो बोचकाम जारो तो तो जाता जाता हानूच वत जागे जागे फिंडरो तो तो वन देखताणी काळ हासो काळ
हा शाबास. हाव हा हाव आसू
काळ हासेर नंतर वो चिरपोटाने विचार आयो की भाक लागो काळ देखतानी मन आता हसरोच तो मार काहीसेक सनेन मार आत मोत होच काही कोक लागो.
हा वा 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 वा
तो वतेंचा कोणी एक बाजा जारो तो तो बाजान कन हाक मारो आणि कच ए मामा क लागो मन देखतानी काळ हसोच तुझी तो क लागो मन आते ती दिसे योजन दूर ले जात आणि छोड द.
हा शाबास हा वा वा हा वा हा
तो ठीक बा क लागो. तो बाजावन पुटे बसार लिदो आणि दिसे योजन घणमले जात आणि छोड दिनो.
हा शाबास
तो घडी भरे नंतर वो ताताणी बी ओर देखन काळ हसरोच जनाऊ चिरपोट्या ओ काळेने विचाररोच भाक लागो तू क लागो मग आते ती दिसे योजन घणम येतो वत देखन मन हासो क लागो.
हा वा वा हा शाबास हा
तो मन क लागो डर लागेन लागो की घडी वेळेन मारा आता मोतच पण होते ती मग आता आयर नंतर बी आता आता तू हसरोची क लागो.
वा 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 रे वा हसरोची काय वाच बापू
तो जना वन यमराज के रोच अरे भाक लागो तार मोत क लागो अमुक अमुक टाइमे पर आता व्यक्ती तू आते ती दिसे योजन घणम येतो करतानी मग तोन देखन हासो.
हा शाबास हा वा वा हा
पण जेर बी मोत जतच वो तर कुणसी तर राती जाणू लागच मोत आपण केनी चुके वाचायचा करतानी भजन काय कच ए पिंजरे रो तोता छे नरा छोड गो वडा गो ए पिंजरे रो तोता छे नरा छोड झूठी माया झूठ रे संसार ए पिंजरे रो तोता छे नरा छोड गो वडा गो ए पिंजरे रो तोता छे नरा छोड गो वडा गो आहे चार दने सर्व रे पिंजरे मा
हा जाणू लागत हा हा अरे भगवान
ए भाडे ती मळो घरा तो नाही रे ना ए देख तू देखा तू काही र घडा गो वडा गो ए पिंजरे रो तोता छे नरा छोड गो वडा गो हो चार दने सारू आहे रे पिंजरे मा भाडे ती मळो घर तो नाही रे ना देख तू देख तू काही र घड गो वड गो
बोल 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 वा वा मळो बापू उवडा गोसेना
तो देखतू देखतू कना काही घड जाय उ केनीच कळे नी.
हाव कळेल.
चौदा तारीखेनं
हाव
आपण तारा भिया प्रकाश महाराज आणि शानीबाई हमार सोबत मोदान आहे ते.
हाव हाव मोजा गामेन बापू अचानक भयानक में फोन आवगो.
मोदान आल्यानंतर वंदून फोन आगो अचानक कना काही घड जाय तर कोण केनी केतू आहे नी वो भगवानेर हाते माई वेळ काळाच जनाबी वर मने मावाच केरी बी धागा तोडणाकच आणि आपणे सोडून जाणू लागच.
हाव शाबास. हाव हाव शाबास. हा
करतानी भजन काही कच ए तुटो हियो फाळा लागे नि झाडे ना
वाव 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 वाव
ए पुन्हा पुन्हा जीवा झाला मेना करे सातो काम नामर छोड गो वडगो. ए पिंजरे रोते तासे नरा छोड गो वडगो.
उवरगो सेना
हो हो मनुष्य जन्म दुर्लभ है मिले न दूजी बार.
वा वा
पक्का फल गिर पडे तो बौरी न लागे डार.
शाबास.
जसो झाडेरो फळ एक डाव जर तुटगो तो डबल जिटके नी वसे तरारो मनक्यारो जीवन एक डाव जर चलो गो तो फेर होटो आवच पण ओन हेटो आहे सारू त्रेचाळीस लाख एक हजार वर्ष लागच.
हाव स्टेट फेर होटो आहे हा शाबास.
वताणू आपण कतकत कुणसी कुणसी येऊन भटकिया वर काय अंदाज छेचा करतानी भजन काही कच ए भाई बंद सगा सेवा शेजारे गयात
हा हा ए
ए अचानक देवतो ना कुदिनो बोत जसो पाडे रे आबा हे तर पडगो वडगो.
अरे भगवान
ए पिंजरे रोतो ताथे नरा छोडगो वडगो. अहे झूठी माया झूठ रचन सार
ए
ए सो तारी बीर भेदाय तो ती दूर ए करो दास माया रो बंधन तोड गो वडगो.
शाबास शाबास.
ए पिंजरे रोतो तासे नरा छोड गो वडगो. हो झूठी माया झूठो रचन सार
वा
सोतारी बीर हे जायता ती दूर केरो दास माया रो बंधन तोड गो वडगो.
शाबास. उवरगो सेना
तर या माया माई आपण से गुता मेलेचा आपण जको माया छोडरी कोणी, आपण मायान छोडतानी अलिप्त भेरे कोणी, आपण कतराई धन दौलत कमाय तो आपण सोबते माई एक फुटकोडी सुद्धा आयवाळ छेचा.
हाव. शाबास. हाव. सोबत आहे हाव.
करतानी भजन काय कच कोडी कोडी रे कोडी माया जोडी.
आये नी बीर आये नी बेटा न बोली भजना मवेळा रे गीतो
कोडी कोडी रे कोडी माया जोडी.
माया जोडी आये नी बीर आये नी बेटा न बोली भजना मवेळा रे गीतो.
कोडी कोडी रे कोडी माया जोडी.
वा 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 वा
आये नी बीर आये नी तार बेटा न बोडी.
वा वा.
भजना मवेळा रेगी थोडी निर.
रे नीरा भजनकच वेळा थोडी रेगीच.
तो थोडसेक वेळ रेगीच दन तिसरे पोर अवगोच.
हाव. हा.
जर हरिरो नाम न भजे तो આપણે खूप यातना भोगणू लागे होच.
शाबास. हाव.
वर सारू भजन काय कच ई संसार दी धनेरो मेला
हा. शाबास.
किदो मेहनत खूप पडे तो मवेला.
अरे भगवान.
किदो वावर भांद लिदो रे माडी कोडी कोडी.
कोडी कोडी रे कोडी माया रे कोडी आये नी बीरा आये नी बेटा न बोली भजना मवेळा रे गीतो
हा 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 हो ई संसार दिदने रोज मेला
वा वा वा.
किदो मेहनत खूप पडेच तो मवेला.
अरे बापू.
लिदो वावर भांद लिदो रे माडी.
हाव.
तो संत महात्मा केंजा मेलेच दो दिन का जग में मेला तो सब चलाचली का खेलाच.
हा. सब चला चली का खेला शाबास.
से आपणे लार जे बी छ साथी आपण से स्वार्थीच वो वंदूर मतलब भगारेचा આપણે कंती આપણે जकोण खूप कष्ट करणू लागरोच.
हाव. वा वा. हाव. हाव.
आपण माडी हवेली कतराई भांदे तो आपण सोबते माई फूट कोडी आवा छेचा.
वा वा.
આપણો જન્મ કસે સારું યો છો ખરો હિત આપણો વેજી વેરું ભૂલ ગਏ आणि ठाले संसारेला लागरेचा.
हा. शाबास.
करता आणि भजन काय कच जन्म मानवे रो हियो कसे सारू तार.
वा अरे गावड्या.
चुकाल र भिया चौऱ्यासी रो तू फेर.
बोल बोल बोल.
आंगे ती माया हुबी रे आडी कोडी कोडी.
कोणी कोणी रे कोणी माया रे कोणी आयेनी बिरा आयेनी बेटा न मोडी भजना मवेळा रे की तोडी.
अहो जन्म मानवे रो हियो कसे सारू तार.
वारे ढोलक्या
चुकाल र भिया चौऱ्यासी रो तू फेर.
शाबास.
आंगे ती माया हुबी रे आडी कोडी कोडी.
कोणी कोणी रे कोणी माया रे जोडी आयेनी बिरा आयेनी बेटा न फोडी भजना मवेळा रे की तोडी.
हो हो, जन्म मानवे रो हियो कसे सारू तार.
शाबास.
चुकाल र भिया चौऱ्यासी रो तू फेर.
चुकालं बापू.
आंगे ती माया हुबी रे आडी.
हाव.
तो जन्म आपणो ए मानवेरो कसे सारू हियोच.
शाबास.
लक्ष चौऱ्याऐंशी येवनी रो फेरो चुकाय सारू आपणो ही जन्म हियोच.
हाव.
पण आपण वर सामू वळरे कोणी, आपण ठाली माया सामू वळरेचा आणि लक्ष चौऱ्याऐंशी येवनी वजी पुन्हा फरे सारू आपण यातना भोगेवाळचा.
शाबास. हाव बापू. शाबास.
वर सारू आपण काही करू लाग्यो.
काय करू लागे बापू?
जन्म मानवेरो चुकाय सारू आपण काही करू लागच.
हा.
भियाजी वेरो करे सारू र उदार. करल र गुरु लेले सबोरो आधार.
बोल बोल.
दास के रोत तो न घडी र घडी कोडी.
कोणी कोणी रे कोणी माया रे थोडी आयेनी बिया आयेनी बेटा न मोडी भजना मवेळा रे की तोडी.
हो हो, भियाजी वेरो करे सारू र उदार.
वा वा.
करल र गुरु लेले सवरो आधार.
शाबास.
दास के रोच तो न घडी रे घडी.
वा वा.
तो गुरुर जर सरनेम गे तो आपणे जीरो नक्कीच उद्धार व्हावंच.
हा. शाबास.
पण गुरु सरनेम जायनंतर वर मार्गेम चालू लागे, वर वाद सांभळू लागे, देवेर ध्यान करू लागे, पूजा करू लागे आणि सत्य नियमिती चालू लागे तो आपणे जीवर उद्धार व्हायचा.
हा. वा वा. हाव. शाबास. हाव. हाव.
गुरुर सरनेम जाताना काही गुरु लोकुरो उद्धार वेगोच.
वा वा.
जर आपण तनमन धनेती व गुरुर सेवा करिया, देवेर मार्गेती चालिया तो आपणी जकेरो नक्कीच उद्धार व्हावच.
हाव. वा. हा.
करताना भजन काय गच गुरु करे नंतर आपण काय करू लागे हो.
हाव.
हरी भजती भिया उदार सजन भिया.
चौराशी चुक जायचा.
हरी भजती भिया उदार सजन भिया.
हे चौराशी चुक जायचा.
हो हो, हरी भजती भिया उदार सजन भिया.
हे चौराशी चुक जायचा.
तो हरीर नाम भजती आपण चौऱ्याऐंशी चुके वावच और सर्व आपण काही करू लागे हो.
शाबास. हा.
ए बाळपणो गो रमती माई सोबते मले ताणी आयो काही. मिया वाया करन भेगो बाई जीव गुता गो माया रे माई.
शाबास.
कना निकळी माया रे भार सजन भिया.
हे चौराशी चुक जायचा. हरी भजती उदार सजन भिया. हे चौराशी चुक जायचा.
हो हो, बाळपणो गो रमती माई सोबते मले ताणी आयो काही.
शाबास.
तो आपण सोबत काही लेना याचा.
हाव.
वो कबीरदास जी महाराज एक पदेम केन जामेलोच.
वा वा.
क्या लेके आया जग में क्या लेके जाएगा,
वा वा.
मुठी बांध के आया जग में हाथ पसार.
हात पसार के जाएगा.
तो जे आपण मुठी बांधन आहे ते ओ माई आपण सोहम नाम लेताणी यायचा असो पोती पुराणेर पुरावाच.
हाव. वा वा. हा.
आणि हात पसारते का जारेचा की भा आपण काही लेना आहे ते आणि काही तो काही ले जारे कोणी करतानी हात पसारेचा करतानी भजन काय कच.
शाबास. आणि काही ले झालेचा. हाव.
ए मत कर तू मारी काया एक एक दिन तार जारे वाया. हिया जसे आया वसे जाया सोते माई काही ले जाया.
काही ले जा बापू.
जागेर जागेर रे जागर दार सजन भिया.
सजन भिया. हे चौराशी चुक जायचा. हरी भजती उदार सजन भिया.
हो हो, मत कर तू मारी काया, एक एक दन तार जा रे वाया.
शाबास.
जसे आया वसे जाया, सोबते माई काही ले जाया.
काही नाही जावानी बापू.
ले जान भकम काहीच, पण आपण ले जा तू आहे तोच आपण ले जा सकाचा, नी तो जसे आहे वसे जायवाळाचा.
हाव. शाबास. हाव.
ले जाय सारू जे आपण दान धर्म करिया ऊ सोबत आवच, जे देवेरो नाम भजिया ऊ सोबत आवच, जे अन्नदान वस्त्रदान जे बी करिया ऊ आपण सोबत आवाळच.
हाव. शाबास. हाव. वा वा. हाव. शाबास.
पण ये काया पर अभिमान करताना कैक ऋषी मुनी कैक साधू संत वेन चले गेच करताना भजन काय कच.
हा. वा रे.
ए गुरु करना लेलेच ज्ञान हरिहर कर सुमिरन.
ए वा.
ए नाम भजेती जाई तरण चुक जाय तारो जन्म मरण.
शाबास.
शिवदास के रोतन बार बार सजन भिया.
ए चौरासी चुक जायचा. हरी भजती उदार सजन भिया. ए चौरासी चुक जायचा.
हो हो, बोलो सद्गुरुनाथ महाराज की.
जय.
तो मग गायक कवी यादव रूपचंद राठोड, राहणार धुंदी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मार मोबाईल नंबरचं नव्याण्णव एकवीस एकतीस सत्याऐंशी बावन्न. मग आत्राच भजन बोलताना मार रजा लोचू.